आहे. आणि तिसरा ऑप्शन आहे आपली क्षमता ओळखणे. प्रश्न काय होता माझा? मी ऑप्शन किती दिले? पहिल्या ऑप्शनला किती लोक सहमत आहेत? हात वरती करा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ. दुसऱ्या ऑप्शनला उदास राहणे, दुसरा ऑप्शन होता. किती लोकांना वाटते मानसिक आरोग्यात उदास राहणे हा एक फॅक्ट आहे या असं वाटते कोणाला? एक. आणखी हात वरती करा, चांगले हात वरती करा. आपली क्षमता ओळखणे, याला किती लोक सहमत आहेत? एक. आणखी दोन. आणखी मॅडम आले म्हणून.
कन्सल्टेशन करावं लागते असं किती जणांना माहिती?
एक एक मिनिट, मी दोन घेते आधी. सगळ्यात पहिले मला सांगा की मानसिक आज डोळे बंद करा, सगळे डोळे बंद करा, शांत बसा.
हा, म्हणजे समजते मॅडम प्रश्न विचारतात ते.
वाटेल. तर आता मला सांगा की मानसिक आरोग्य.
बाबाकडे, एक्झॅक्ट बरोबर आहे बाबाकडे, कारण आपल्या समाजात अशी जनजागृती नाही आहे की मानसिक आजार असतो किंवा असं काही एखाद्या व्यक्तीची वागणूक असली की त्याला दवाखान्यात नेलं जाते, ही आपली आपल्या समाजात जनजागृती नाही आहे, बरोबर? आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण लगेच दवा डॉक्टरकडे जातो, दवाखान्यात जातो, पण मानसिक आजारचे लक्षण आपल्याला कळत नाही. पहिली म्हणजे कसं आहे, आपला आजार म्हणजे काय? तुम्ही शारीरिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या तुम्ही सक्षम आहात म्हणजे बाबाकडे, एक्झॅक्ट बरोबर आहे बाबाकडे, कारण आपल्या समाजात अशी जनजागृती नाही आहे की मानसिक आजार असतो किंवा असं काही एखाद्या व्यक्तीची वागणूक असली की त्याला दवाखान्यात नेलं जाते, ही आपली आपल्या समाजात जनजागृती नाही आहे, बरोबर? आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण लगेच दवा डॉक्टरकडे जातो, दवाखान्यात जातो, पण मानसिक आजारचे लक्षण आपल्याला कळत नाही. पहिली म्हणजे कसं आहे, आपला आजार म्हणजे काय? तुम्ही शारीरिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या तुम्ही सक्षम आहात म्हणजे.